आता पोटात मला
ए पोरांनो, बाद झालं खेळायचं. धरा, मी लाडू केलं खायला.
भाऊ, मला लय आवडते अगं लाडू.
लाडू बसून इथंच खावा, बाहेर जाऊ नका. रात्र झाली लय, भूत असते बाहेर. खावा लाडू, बाहेर जाऊ नका.
हा. मम्मी काय पण खोटं बोलती. चल बाहेर जाऊ. अरे नको कृष्णा, काकी खरं बोलत होते. आता आता भूत पण सुटले, आता अगोदर पासूनच होते. अगं चल. अरे मला भीती वाटते. अरे अरे चल. अरे तुझ्या भरोसा येते, पण मला पुन्हा भूताने नेलं तर? चल. बरं चल. लाडू घ्यायचे का? चल, असू दे, घे चल. नको, भूत बीत काय नसतात. मम्मी खोटं बोलती. असली भूत रोज माझ्या उशिरा झोपतात. चल तू बाहेर. वर बघ चांदणी. हा, छान दिसतंय. पण कृष्णा, मला भीती वाटते भूताची. अगं तू काय बेकडी भूत बीत काय नसतात. अरे पण मला भीती वाटते ना. भूत बीत काय नसतात. वर बघ चांद मामा. कृष्णा, भूत! अरे कृष्णा, मी तुला सांगितलं होतं ना भूत आहे. कृष्णा, मला भीती.
अगं काय झालं तुला?
अगं कृष्णाला भूताने उचलून नेलं.
भूताने नेलं? सांगितलं होतं ना तुम्हाला बाहेर जाऊ नका म्हणून.
अगं पण कृष्णाने मला नेलं, मी त्याला सांगत होते ना.
चल चल, कुठं आहे भूत बघू. चल लवकर. कुठं आहे भूत राधा?
अगं ते भूताने ना कृष्णाला मागं नेलंय गाडीच्या.
ए भूता भूता, बाहेर या. ए भूता, काय पाहिजे तुला?
मला लाडू पाहिजे. लवकर दे, नाही तर याला खाऊन टाकेन.
मी तुला लाडू देती, माझ्या कृष्णाला सोड. हा, हे लाडू धर तुला, माझ्या कृष्णाला सोड. कृष्ण इकडे इकडे इकडे.
त्या पोरीला इकडे पाठव. एक मिनिट इकडे.
हा, नको आता तुला लाडू दिलेत की आता काय पाहिजे? ए भूता, आता तुला लाडू पण दिले की आता तिला सोड की, तिला काय धरलंय?
मला केळी पाहिजेत, केळी.
हे कृष्णा, आता काय करायचं र?
माहित नाही.
माहित नाही. चल आतमधनं केळी घेऊन येऊ. आत्या, आत्या, भूतानी ना राधाला धरलंय.
तुम्ही कुठे गेला होता?
अहो, कृष्णाला सोडवलं तेव्हा राधाला धरलं भूतानी त्या, आणि ती भूत केळ मागतोय खायला.
धर म्हणा भूताला खायला. चल चल आपण.
चला चला लवकर.
माझ्या राधाला भूतानी नेलं तर कसं काय नेलं बाय? भूत कुठे?
हा या गाडीच्या माग.
बाया, राधाला माझ्या धरलं काय का भूतानी? ए भूता, माझ्या राधा सोड, तुला केळं धर खायला, पण माझ्या भूताला सोड. ए ए भूता, नको रे करू, माझ्या राधा सोड, माझ्या भूता. ए माझा
ए भूता.
ए अरे माझ्या राधा सोड.
राधा इकडे, राधा इकडे.
तुला खायला. अरे
ए भूता. अरे बाबा, तुला दिले की आता केळं खायला.
आजी,
आता सोड की, का धरलंय आत्याला?
जोपर्यंत मला गुलाबजामुन आणून देत नाही तोपर्यंत मी तुमच्या आजीला. आजी कुठे गेली? आजी इकडे काय?
या भूताची एक पिढाच झाली या.
आजी पळून जाते. जोपर्यंत मला गुलाबजामुन आणून देत नाही
अगं पूजा, बघ की मला धरलं भूतानी. अगं पूजा.
तोपर्यंत मी तुमच्या आजीला सोडणार नाही, नाहीतर खाऊन टाकीन. मला केळं भेटली, लाडू भेटलं, आता दिवाळीचं गुलाबजामुन आणून द्या.
बया, या भूताची एक पिढाच झाली या. एका एक किती खातय, असलं कसलं आम्हाला खायला भेट नाही. हे आलंय भूत, त्या भूताचं जाळ केलं.
नाही जाते का खाऊन टाकून. जा लवकर जा.
जाते बाबा, बघते हाय का.
ए म्हातारे.
ही एक भूत तर काय आहे ना.
म्हातारे, तुझं दात खाऊन टाकू का?
ए भूताने काय? ए भूता.
आपा, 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 आजीला ना भूताने धरलंय, ते गुलाबजामुन मागतोय भूत.
काय? कुठे या?
बाहेर. चला ना आप्पा.
चला, चला आप्पा.
चल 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 बरं.
ते भूता गुलाबजामुन मागतोय भूत.
कुठे या? हा, हाय हाय हाय. ए भूता,
आणलं का गुलाबजामुन?
तुला गुलाबजाम नाही, तुला सगळं देतो, लाडू देतो, जिलबी देतो, बर्फी देतो, पण हिला सोडू नको, हिला खाऊन टाक.
हा?
हा.
अरे काय नालायक माणूस आहे हा. अरे तुमच्या माणसांपेक्षा आम्ही भूत बरी की, हिला खाऊन टाक म्हणतो.
खाऊन टाक तिला.
वैतागला काय आता?
लय वैतागलोय, खाऊन.
ऐ, तुम्ही मला खा म्हणता, तुम्हालाच खाऊ दे की. तुम्ही काय, मी काय एवढं तुम्हाला जड झाली काय? मला खा म्हणताय? ए भूता.
ए, भूता.
ए भूता, मी सगळं तुला देते, पण हिरणला खाऊन टाक.
नाही नाही, मी देतो सगळं, हिलाच खाऊन टाक.
नाही नाही, तुमचा जा झाला मला म्हणताय खाऊन टाक. काय एवढी जड झाली काय तुम्हाला मी?
नाही नाही, तूच खा.
नाही नाही, तुम्हाला हे भूता त्यांनाच खाऊन टाक, मला नको खाऊ.
तिला खाऊन.
मी सगळं देते तुला, दिवाळीचं सामान सगळं करून देते, पण त्यांना खाऊन टाक.
अरे गप बसा.
तिला खाऊन.
अरे गप बसा, तुम्हा दोघांना पण खाऊन टाकतो.
हो.